दो भाई दोनों तबाही, वनडे रँकिंगमध्ये रोहित नंबर एक तर विराटची दुसऱ्या स्थानावर झेप. टॉप टेन फलंदाजांची उलथापालथ. I C सीने नुकतीच एकदिवसीय क्रिकेटमधील क्रमवारी जाहीर केली आहे. दक्षिण आफ्रिकेविरोधात दमदार कामगिरी करणाऱ्या विराट कोहलीने क्रमवारीत मोठी झेप घेतली आहे. गेल्या आठवड्यापर्यंत विराट कोहली चौथ्या स्थानावर होता आणि आता तो एकदिवसीय क्रमवारीत दुसऱ्या स्थानावर पोहोचलेला आहे. तर रोहित शर्माने आपले अव्वल स्थान कायम ठेवलेलं आहे. त्यामुळे I C सीच्या एकदिवसीय क्रमवारीत रोखोचं वर्चस्व पाहायला मिळतं आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या विराट कोहलीच्या प्रभावी कामगिरीमुळे त्याला सातशे त्र्याहत्तर रेटिंग गुण मिळालेले आहेत आणि क्रमवारीत दोन स्थानांची वाढ झालेली आहे. रोहित शर्मा सातशे एक्क्याऐंशी गुणांसह पहिल्या क्रमांकावर कायम आहे. डॅरिल मिशेल सातशे सहासष्ट गुणांसह एका स्थानाने घसरून तिसऱ्या स्थानावर आहे. इब्राहिम झदरान सातशे चौसष्ट चौथ्या स्थानावर आहे. शुभमन गिल सातशे तेवीस पाचव्या स्थानावर आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.